पाणी हिंदी वृत्त आहे. जे कधी न जमले मजला, जे कधी न जमले मजला, इतरांना जमले होते. मज साधे घर नसताना, त्यांचे तर इमले होते. जे कधी न जमले मजला, इतरांना जमले होते. मज साधे घर नसताना, त्यांचे तर इमले होते. मी वाट तुझी बघताना, मी वाट तुझी बघताना, नुसतेच न शिणले डोळे. मी वाट तुझी बघताना नुसतेच न शिणले डोळे. अगं प्रत्येक वळण वाटेचे कंटाळुन दमले हो. त्या घेराव्यातच मजला जी झाली धक्काबुक्की, त्या घेराव्यातच मजला जी झाली धक्काबुक्की, माझ्यावर ते कुसुमांचे हारांतुन हमले होते. तांबडे फुटेतो तू-मी त्या रात्री जागत असता, तांबडे फुटेतो तू-मी त्या रात्री जागत असता, विझण्याचे विसरुन तारे चमकण्यात रमले होते. जे कधी न जमले मजला, इतरांना जमले होते. मज साधे घर नसताना, त्यांचे तर इमले होते. एकांती ऐकू आली मज बाळपणीची गाणी, एकांती ऐकू आली मज बाळपणीची गाणी, पाखरू मनाचे माझ्या वळचणीस घुमले होते. पाखरू मनाचे माझ्या वळचणीस घुमले होते. आणि होकार घेऊनी जेव्हा आलीस अंगणी माझ्या, होकार घेऊनी जेव्हा आलीस अंगणी माझ्या, अगं नवसाच्या प्राजक्ताचे झाडच घमघमले होते. होकार घेऊनी जेव्हा आलीस अंगणी माझ्या, नवसाच्या प्राजक्ताचे झाडच घमघमले होते. मी गझल गुणगुणत माझी, मी गझल गुणगुणत माझी रस्त्याने चालत होतो. मी गझल गुणगुणत माझी रस्त्याने चालत होतो. आकाश मजपुढे तेव्हा अदबीने नमले होते. आकाश मजपुढे तेव्हा अदबीने नमले होते. एक म्हणते मी, एक नवीन ताजी आहे ही गझल, त्यामुळं.